नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर, अखेर मुदतवाढ, या तारखेपर्यंत ई पीक पाहणी करता येईल. तर पहा मित्रांनो, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला सात दिवसांची मुदतवाढ. राज्यातील लाखो शेतकरी बांधवांना यामुळे दिलासा मिळणार आहे. आणि मित्रांनो, राज्यात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खरीप हंगाम ई पीक पाहणी करण्याचे महाराष्ट्र सरकारचे प्रयोजन होते, पण बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसामुळे अत्यंत कमी पिकांची नोंद झाली. म्हणूनच सरकारने आता खरीप हंगाम नोंदणीसाठी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ केली आहे. तसेच सहाय्यक तलाठी स्तरावरील ई पीक पाहणीसाठी देखील सात दिवसांची मुदतवाढ केलेली आहे. आणि मित्रांनो, अनुदान, पीक विमा आदीसाठी ई पीक पाहणीचा आधार घेतला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण मिळालेल्या वाढीव वेळेचा उपयोग करून लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यावी. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल राज्य सरकारचे मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, असे प्रकारे ई पीक पाहणीसाठी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुमची ई पीक पाहणी बाकी असेल तर दोन दिवसात करून घ्या. मित्रांनो, ई पीक पाहणी केल्याशिवाय तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अनुदान, पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच ई पीक पाहणी करून घ्या. मित्रांनो, ई पीक पाहणी केल्याशिवाय तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.